नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहत आहे अतुल भाऊ धनगर यांनी यांच्याकडे नवीन गाडी आलेली आहे. तरी आपण आता बघूया की ह्या गाडीमध्ये किती गाभणी आणि किती दुधत्या शेळ्या आहे. तर आपण बघणार आहे आता. हे बघू शकता आपण, शेळ्यांचं माप भरपूर असं मोठं आहे, मोठ्या मापाच्या शेळ्या आहे. बघू शकता आपण, पूर्ण शेळ्या काठीवाडी आहे. शेळ्या बघू शकता आपण, एक नंबर शेळ्या आहे, क्वालिटी एक नंबर आहे त्यांची. काठेवाडी एक नंबर क्वालिटीची शेळ्या अतुल भाऊ धनगर यांच्याकडे आलेल्या आहे. ह्या शेळ्यांमध्ये पन्नास शेळ्या ह्या गाभण आहे आणि पन्नास शेळ्या लागवडी योग्य आहे. तर कोणाला घ्यायच्या असेल तर आपण अतुल भाऊ यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्प्लेवरती त्यांचा नंबर दिलेला आहे, तर आपण त्यांना कॉल करू शकता. टॉप क्वालिटीच्या आणि गॅरंटीच्या जर शेळ्या कोणाला पाहिजे असेल तर आपण अतुल भाऊ धनगर चाळीसगाव यांना कॉन्टॅक्ट करू शकता. कॉन्टॅक्ट केल्याच्यानंतर आपणास जर यूट्यूब बघून आले असेल तर आपल्याला स्पेशल डिस्काउंट दिला जाईल. आणि अतुल भाऊ धनगर यांचा व्यवहार खूप चांगला आहे आणि शेळ्या पण गॅरंटेड शेळ्या अशा देत असतात ते. ह्या शेळ्या आपण खरेदी करण्यासाठी गेल्याच्या नंतर व्हिडिओ काढलेला आहे आणि त्यांच्या गोठ्यावर भरपूर शेळ्या आहे. शंभर शेळ्यांची गाडी आहे ही पूर्ण. पन्नास शेळ्या हा गाभण आहे आणि पन्नास शेळ्या लागवडी योग्य आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर आपण अतुल भाऊ धनगर यांना कॉन्टॅक्ट करा आणि अतुल भाऊचा व्यवहार हा एक नंबर आहे, त्यामुळे आल्याच्या नंतर गिऱ्हाईक वापस कधीच पाठवत नाही ते आणि गॅरंटीच्या शेळ्या देत असतात. तर आपणास कोणाला घ्यायचं असेल तर आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.